सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ तीस ते नऊ चाळीसच्या सुमारास फिर्यादीचा बहिणीचा नवरा जकाप्पा चव्हाण याने फिर्यादीची बहीण ही त्याच्यासोबत नांदायला येत नाही या व चारित्र्याच्या संशयावरून चिडून जाऊन कृष्णा नदीच्या काठी असलेल्या सरकारी घाटाजवळ आयर्विन ब्रिजखाली निर्जनस्थळी नेऊन तिचा कोणत्या तरी धारदार शस्त्राने गळा चिरून तिचा निघृणपणे खून करून तो तेथून पळून गेला. सदर गुन्ह्याच्या गांभीर्य ओळखून आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व अंमलदार यांचं एक पथक तयार करून विजापूर राज्य कर्नाटक येथे व अंमलदाराचे एक पथक रत्नागिरी जिल्हा येथे आरोपीचा शोध घेणेकामी रवाना केलं होतं. वरील पथके नमूद आरोपीचा शोध घेत असताना पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार यांना तांत्रिक माहितीद्वारे व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सदर गुन्ह्यातील आरोपी हा जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर येथे एका घरात लपून बसला आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने वरील खात्रीशीर बातमीची माहिती पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना फोनद्वारे सांगितली असता त्वरित पोलीस निरीक्षक संजय मोरे व पोलीस पथकाने सदर गुन्ह्यातील आरोपी हा जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर येथील चांदतारा मस्जिदजवळ असेल एका घरात लपून बसलाय असं खबऱ्यानं दाखवल्याने सदर पथकाने घरास चारी बाजूने वेढा घालून घराचा दरवाजा तोडून आरोपीस पळून जाण्याची संधी न देता अत्यंत शिताफीने पकडून गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलं. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे हे करीत आहेत.